नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. तर बघा, शिक्षक भरतीच्या जाहिरातीसाठी फेब्रुवारीचा मुहूर्त अशा प्रकारचं हेडिंग सकाळच्या पेपरमध्ये आलेलं आहे. गेल्या कित्येक वर्षापासून विद्यापीठ आणि महाविद्यालयांमध्ये अनेक पदं रिक्त आहेत. तर अनेक विद्यापीठांमध्ये तसंच महाविद्यालयांमध्ये तासिका तत्वावर शिक्षकाची भरती केली जाते. पूर्णवेळ शिक्षक नसल्यानं विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. त्यामुळे शिक्षक भरती करण्याची मागणी गेल्या कित्येक वर्षापासून होत होती. त्यानुसार अखेर राज्य सरकारला जाग आली आहे. सरकारनं शिक्षक भरतीचा निर्णय घेतला असून ही भरती आता शक्य तितक्या लवकर करण्याचा सरकारचा विचार आहे. त्यानुसार आचारसंहिता लागू करण्याआधी अर्थात फेब्रुवारीमध्ये शिक्षक भरतीच्या प्रत्यक्ष प्रक्रियेला सुरुवात करण्यात येणार असल्याची माहिती शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिली आहे. या अनुषंगाने तीन फेब्रुवारी रोजी शिक्षक भरतीसाठी जाहिरात काढण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान शिक्षक भरतीसाठी याआधी विनोद तावडे यांच्याकडून अनेक तारखा दिल्या गेल्या आहेत. त्यामुळे आता निवडणुकीपूर्वी शिक्षक भरती होणार का याकडे आता उमेदवारांचं आणि विद्यार्थ्यांचं लक्ष लागलं आहे. आचारसंहिता अगोदर शिक्षक भरती, आपण पाहतो की निवडणूक तोंडावर आहे आणि आचारसंहिता लागण्या अगोदर हे सरकारला करणं भाग आहे. रखडलेली शिक्षक भरती मार्गी लावण्याचा निर्णय याआधी राज्य सरकारनं जाहीर केला, पण प्रत्यक्षात काही शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू झालेली नाही. आता मात्र सरकारकडून आचारसंहिता लागण्यापूर्वी शिक्षक भरतीच्या प्रक्रियेला सुरुवात करण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यानुसार शिक्षक भरतीच्या जाहिरातीसाठी फेब्रुवारीचा मुहूर्त सरकारनं शोधला असून त्यातही तीन फेब्रुवारी ही जाहिरातीसाठीची तारीख असल्याचं समजतं आहे. तर सरकारकडून शिक्षक भरतीच्या कामाला सुरुवात झाल्याचीही माहिती आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे ही माहिती तिथे देण्यात आली. तीन फेब्रुवारीला शिक्षक भरतीची जाहिरात प्रसिद्ध होईल. तर आपण पाहतो की भरतीच्या पहिल्या टप्प्यात अठरा हजार पदं भरण्यात येणार आहेत. त्यानुसार पवित्र पोर्टलच्या माध्यमातून लवकरच अर्ज दुरुस्तीला सुरुवात होणार असून तीस जानेवारीला पवित्र पोर्टल अपलोड करण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही त्यावर लॉग इन वगैरे करू शकणार आहात. तर तीन फेब्रुवारीला शिक्षक भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करत भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. त्यानुसार पाच फेब्रुवारी नाही तर मार्च इथे म्हणावं लागेल, भरतीची प्रक्रिया पूर्ण करत अठरा हजार पदं जी आहेत निवडणुकीपर्यंत भरली जाणार असल्याचा दावा तावडेंनी केला आहे. तर मित्रांनो, या आधीचा माझा जर व्हिडिओ आपण बघितला नसेल तर त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे की आपण कशा प्रकारे माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओच्या आपण आपली माहिती द्यायची आहे आणि त्यानुसार मग आपण कॅटेगरी वाईज महिला, पुरुष, अपंग असतील तर ह्या सर्व कमेंट्सच्या माध्यमातून आपण एक पी डी एफ फाईल बनवणार आहे आणि आपली माहिती तिथे सर्व द्यायची आहे आपल्याला. याही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही दिली तरी चालते. तर त्यानुसार आपण पी डी एफ फाईल बनवून सर्व शिक्षक उमेदवारांना ती देता येणार आहे. म्हणून या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपण जरूर कमेंट करा, आपलं नाव, गाव, पत्ता सर्व टाका, कोणत्या डिस्ट्रिक्टसाठी आपल्याला अप्लाय करायचं आहे, कोणत्या कॅटेगरीचे आपण आहात आणि आपला विषय कोणता आहे, आपण टी ई टी एक, टी ई टी दोन त्यानंतर टेट एक्झाम पास आहात का, आपला टेटचा स्कोर काय आहे, हे सर्व त्यामध्ये टाका. एक पी डी एफ फाईल बनवून आपल्यासाठी मी देणार आहे आणि त्यानुसार आपण अभ्यास करून विचारांती आपण शाळा निवडू शकणार आहात. तशी यादी तर आपल्याला सध्याच मिळणार नाही आहे, म्हणून त्यावर थोडासा आपल्याला अभ्यास करता येईल आणि शाळा ठरवता येईल. हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आतापर्यंतही माझं चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जो मराठी लाईव्हचा लोगो दिसतो आहे बाजूला गोलमध्ये, त्याला प्रेस करा, दाबा त्याला, माझं चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.